नमस्कार बालमित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता पहिलीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील एक छानसा पाठ पाहणार आहोत. पाठाचे नाव चांगल्या सवय. तर या गोष्टीत सोनू व त्याची आई आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. चला तर मग पाहूया.
सोनू आणि त्याचा लाडका दोस्त मोती दोघांच्या खेळात मज्जाच मज्जा. दोघेही खूप मजेत खेळत होते. मोती इकडून तिकडे धावत होता आणि सोनू त्याच्या मागे धावत होता.
मोती, रिंग पकड.
सोनू, जेवायला चल.
<laughs> आई, मी आलो.
अरे, हात तरी धू.
पण आई, मी तर मोती बरोबर खेळलो होतो. माझे हात स्वच्छच आहेत, मग कशाला हात धुवायचे?
अरे, मोतीच्या अंगावरचे बारीक केस, धूळ व जंतू लागतात ना हाताला. हे जंतू छोटे अदृश्य शत्रूंसारखे असतात, जे आपल्याला आजारी पाडतात.
ओहो, मग आई आलोच, मी साबणाने हात धुवून येतो.
शब्बास सोनू! जेवणापूर्वी हात धुणे म्हणजे आपल्या शरीराचे रक्षण करणे. ही आहे सगळ्यात उत्तम सवय.
रोज लवकर उठणे, सकाळी दात घासणे, अंघोळ करणे, केस नीट विचरून शाळेत जाणे, जेवणाआधी आणि शौचालयानंतर हात धुणे, नखे स्वच्छ व कापलेली ठेवणे, कचरा कचरापेटीत टाकणे, पुस्तकं काळजीपूर्वक वापरणे, मोठ्यांचा आदर करणे, मित्रांशी प्रेमाने वागणे.
बालमित्रांनो, असेच चांगल्या सर्व सोयी आपण स्वतःला लावून घ्या आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून माझा व्हिडिओ सर्व आपल्या मित्रांना पोहोचवा. धन्यवाद.